नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शेवटचा गुरुवार आणि शेवटचा गुरु गुरुवारचं उद्यापन, तर त्याच्यासाठीच मी मग साहित्य घेऊन आलेली आहे. तर शेवटच्या गुरुवारी काय काय ते सर्व भाजी पण घेऊन आले, परत उद्यापनचं साहित्य केळी लागणार होती, बाकीचं साहित्य होतंच माझ्याकडे पण बाकीचं घेऊन आलेली आहे. काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. हां
तुला कसं काय माहिती मी मॅगी खातोय?
तर मी ना भाजी पण घेऊन आलेली आहे, बटाटे, हिरव्या मिरच्या आणि वालपापडी, शेंगा आणि हे उद्यापन साहित्य, फुलं आणि केळी लागणार होते तर ते ते घेऊन आलेले आहे. तर आता हे सर्व आणलेलं आहे. त्याच्यानंतर मुलांना खाऊ घालते. त्याच्यानंतर पूजा मला ना पोथी वाचायची आहे तर ती पोथी वाचून घेणार आहे. त्याच्यानंतर मग उद्यापन हळदी कुंकू वगैरे करणार.
होय, तू बघ गॅस चालू करतोय.
तर असं आहे. चला मी आता पटकन आवरते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
मम्मी, तुला कसं काय माहिती मी?
सुरू करण्याआधी मस्त मी ब्लॅक टी घेते कारण खूप जास्त डोकं दुखतंय. तर आधी ब्लॅक टी मी केलेली आहे, नंतर मग पूजा करते. तर इथे ना मस्त ब्लॅक टी घेते आधी, मग सर्व कामं मी पटापट आवरणार आहे. तोपर्यंत मी आद्विक दिशूला खायला पण देऊन दिलं, ते दोघं जेवत आहे, त्यांचं झालं खाणं. तर मी इथं पटापट आवरून घेते. माझा आधी चहा घेतला का मग बाकीचे कामं करायला मला पूजा मांड मांडलेली आहे थोडंफार. आता तिथं दागिने वगैरे घालायचे ह्या गोष्टी आहेत तर ते करणारे, पटकन चला आवरते. तर मस्त छान ग गरमागरम कडक अशी ब्लॅक टी घेतली मी जस्ट. आणि आता ही थाळी वगैरे धुवून घेतलेली आहे, जे जे की ह्या थाळीमध्ये ना मी आता हे करणार आहे पुस्तकं, त्याच्यानंतर फुलं वगैरे जे असतात ना उद्यापनचं ते सर्व याच्यामध्ये मी ठेवून घेणार सर्व. पूजा आता मला रांगोळी काढायची आहे, तर सकाळी मी पूजा मांडलेली आहे, बाकीचं सर्व नीट आवरून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. माझा हा शेवट शेवटचा गुरुवार आहे, तर मी कसं उद्यापन करते. आधी तर रांगोळी काढून मस्त छान. चला इथे हे ठेवलं आहे मला फक्त आता दागिने घालायचे, रांगोळी काढायची आहे, गजरा लावायचा आहे, माळायचा. तर हे सर्व आता मी इथं घालून घेते. घेतलेले आहे इथे. आता रांगोळी काढून घेते. तर इथे ना मी मस्त छान रांगोळी काढून घेते आणि पटकन रांगोळी झाली का मग पूजा आपली पोथी वाचून होईल. मग लगेचच आपल्या नैवेद्याचं स्वयंपाक, लगेच मग हळदी कुंकासाठी बायांना बोलवणार आहे सुवासिनींना, तर त्या गोष्टी तर पटापट ह्या गोष्टी आवरते. आणि मी आज आहे ना निरंतर उपवास, म्हणजे काही दुसरं खाल्लं नाही फराळाचं, मी का कोणतेच गुरुवार फराळाचं असं केलं नाही आहे. तर असं मी उपवास धरत असते, फक्त दही खाल्ली तर दही आणि चहा बस एवढंच घेते मी. तर इथं सर्व छान तयारी चालू आहे माझी. आता मी पुस्तक वाचायला घेणार आहे आणि बाकीची तर शूटिंग ना आद्विकनी केलेली आहे इथे, आणि मस्त आद्विक पण शूटिंग करत होता आज, थोडीशी केली त्यांनी. तर इथं मी सर्व आता दिवाबत्ती, दिवा धूप लावून घेते आणि मग मला प पोथी वाचायला सुरू करायचं आहे. तर इथं छान मस्त पूजा मांडली गेली, तुम्ही पाहू शकता. चला मी आता पोथी वाचते आणि मग तुमच्याशी बोलते.
कहाणी जाणी घ्यावीची लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राज्य राज्य करीत होता. तो दुष्ट क्रूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वेश्येची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली गेली. तिने निघून राणा वनात तिथं पाहिलं. सुवासिनी होत्या, करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत करे केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपली, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती. देवपूजा तर झालेली आहे, तर मी चेंज वगैरे काही करणार नाही. त्याच्यानंतर मग लगेच मला आहे ना हळदी कुंकूसाठी मी बोलवणार बायांना, हळदी कुंकू करणार. त्याच्यानंतर आता मी ना इकडं साईड टू साईड तयारीसुद्धा करणार आहे. रात्रीच्या स्वयंपाकाची नैवेद्य दाखवायचं आहे. तर नैवेद्यामध्ये मी बनवणार आहे वरण भात, भाजी चपाती आणि शिरा बनवणार आहे. तर हे सर्व पदार्थ असणार आहे नैवेद्यासाठी. तर चला मी पटकन बाकीचा आवरते, तुमच्याशी बोलते. तर मी तर ना स्वयंपाक बनवायला सुरू केलेला आहे. तर स्वयंपाकामध्ये वरण भात, भाजी चपाती, मेथीची भाजी बनवणार आहे. आणि नंतर मी शिरा बनवणार होती. तर नंतर मग उमेश बोलले की मग म्हणे जिलेबी घेऊन येतो गरमागरम, आणि आद्विकला खूप जास्त आवडते गुळाची जिलेबी. तर म्हटलं ठीक आहे. आणि तो का दोन तीन दिवसापासून त्याचं चालू होतं. म्हटलं ठीक आहे आज आपण आणून घेऊया. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मग कॅन्सल केलं शिरा बनवायचा. मग आता हे बाकीचं वरण भात, भाजी चपाती बनवून घेते मी इथं. आणि पटकन इथे स्वयंपाक झाला की मग मला लगेच मग सर्व घरातली तयारी करायची आहे, तर ती तयारी करून घेणार मी. आणि माझं पटकन हे स्वयंपाक आवरून घेणार आणि मग नंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी करायच्या आहे. बाकीच्या बाया वगैरे येतील त्यांच्यासोबत असं छान थोडंसं टाईम पण जातो आणि मग हळदी कुंकाची तयारी त्याच्यात जाईल माझा वेळ. चला मी पटकन स्वयंपाक बनवते आणि नंतर तुम्हाला स्वयंपाक पूर्ण दाखवणारच आहे मी. चला मग.
मी आज तर काहीच खाल्लं नाही उपवासाचं. मग आता हे दही खाली थोडीशी, छान आहे ना. आणि मला दही खूप जास्त आवडते. आद्विकची पण फेवरेट ना.
दही.
तर आता इथे मी ना चपात्या पण बनवून घेते, पटकन चपात्या बनवते. आणि माझं ऑलमोस्ट वरण झालं, भात झालं, परत भाजी झालेली आहे. आता चपात्या पटकन बनवून घेते आणि मग माझा सर्व स्वयंपाक होऊन जाईन. तर आता फक्त वरणाला फोडणी द्यायची, सॉरी, तर तेवढं मग राहिलेलं आहे. तर सर्व माझं कंप्लीट झालेलं आहे तर स्वयंपाक. तर अशा पटकन मी नैवेद्यासाठी स्वयंपाक बनवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
तर इथं मी आता माझं स्वयंपाक झाला, नैवेद्य दाखवून देते. तर नैवेद्य दाखवून नंतर मग लगेच माझं सर्व नैवेद्य दा झालं, आरती वगैरे धूप सर्व घरात फिरून घेणार आहे. त्याच्यानंतर मग मी बायांचं हळदी कुंकू करणार. अशा प्रकारे मी उद्यापन करत असते. तर हे मार्गशीर्ष मस्त माझे छान चारही मार्गशीर्ष मस्त गेले, असं नाही का कोई कोणताही अडथळा न येता हे उपवास झाले माझे, म्हणून खूप छान वाटतंय मला. तर आता सर्व घरामध्ये असं धूप अगरबत्ती मी मस्त फिरून घेते आणि इतकं छान वाटत होतं ना आज, खरंच इतकं भारी एकदम मन प्रसन्न. आणि अजिबात मी हे चारही उपवास आहे ना असे जे म्हणजे असं जास्त काही फराळ हे ते न करता चहा वगैरे असं नॉर्मल याच्यावरच केले होते आणि मी ठरवलं होतं ह्यावेळेस असं. तर मस्त छान आता मी धूप फिरून घेते, चला नंतर बोलते. तर इथं सर्व मी तयारी करून घेतलेली वा हळदी कुंकाची. तर इथं छान सर्व ठेवून घेतलं आहे, आता ज सर्वजण येतील आणि इथं मी हळदी कुंकू आता करून घेते. आणि बायांचं आता आज ना इकडे तिकडे माझं एक एक दोन दोन असं चालू येतील. तर म्हटलं चला जे जे येतील ना तसं तसं हळदी कुंकू करून घेते मी. तर प्रत्येक जण बिझी आपल्या आपल्या घरामध्ये काही ना काही त्यांचं चालू. मग म्हटलं जसं येते तसं चला आपण करून घेऊ आज. तर तेच करते आता, हळदी कुंकू करून घेते आणि चला मी नंतर तुमच्याशी बोलते.
झालं उद्यापन, पूजा उद्यापन झालेलं आहे. आता जेवणात काय काय बनवलं, नैवेद्य वगैरे सर्व दाखवलं होतं, तर तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे. इथे आहे वरण, तर वरण आता मी गरम उकळून घेते, परत थंड झालं होतं. मेथीची भाजी पण गरम करून घेते. इथं आहे राईस, इथं आहे आप हे श्रीखंड आणि इथं आहे मंचुरियन आणि इथं आहे पोळ्या. तर असं आजचं जेवण होतं. आज आमचा दिवस छान गेला मस्त. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्या. धन्यवाद. बाय.